तुम्ही तिथं बंद केलं तर इथे येणार नाही ना.
घटना घडलेली आहे, ही निषेधार्ह घटना आहे. गेले अनेक दिवस, एक आठवड्यापासून आमची ही सगळी मंडळी व्यवस्थितपणे कल्याण डोंबिवली शहरामध्ये प्लास्टिक निर्मूलनसाठी काम करत आहे आणि असे करत असताना हा हल्ला झालेला आहे. आणि हल्ला होऊनसुद्धा माननीय उपायुक्त यांच्याकडनं कोणत्याही प्रकारचा पाठिंबा मिळत नाही आहे. विष्णुनगर, खडकपाडा येथे सुद्धा असा प्रकार घडला तेव्हा पोलीस स्टेशनमध्ये 3 तास बसूनसुद्धा कोणत्याही प्रकारची पोलीस कंप्लेंट नोंदवली गेलेली नाही आणि आजची घटना पण तशीच आहे. परंतु या घटनेच्या अनुषंगाने आम्हाला काही गोष्टी या प्रशासनाच्या समोर आणायच्या आहेत की APMC ही स्वतंत्र यंत्रणा आहे, त्यांची बॉडी आहे, तर तिथलं कचरा निर्मूलन असो किंवा प्लास्टिक निर्मूलन असो, हे करण्याचं काम हे त्या संस्थेचं आहे. आज आम्ही तिथं काय जावं? त्याच्यानंतर बाजार फी, परवाना फी ही मच्छी market, mutton market, chicken centre या विभागामार्फत वसुली केली जाते, परंतु कारवाई करायला कोण जातात? आमचे SI लोक जातात आणि यांच्यावरती तिथं बर्डन येतं हे काम करत असताना, तर त्यांनी ती केली पाहिजे. त्याच्यानंतर फेरीवालासाठी एक टीम आहे, ती वसुली करते कचरा निर्मूलनची. कचरा निर्मूलनची फी ते वसूल करणार आणि प्लास्टिक बंदीसाठी कोण जाणार? तर आमची ही सगळी SI मंडळी सगळी तिथं जाणार. हे दैनंदिन कामकाज सांभाळून हे सगळं हे काम करतात आणि गेल्या 7 दिवसामध्ये यांनी 5.5 लाख रुपयाची वसुली करून दिली. अंदाजे 135 किलो प्लास्टिक गोळा केला, 100 ते 125 आस्थापनांवर कारवाई केली आणि महापालिकेने 2 एजन्सी नेमल्या होत्या खाजगी विथ मार्शल. त्यांनी 2 वर्षात काय केलं, किती प्लास्टिक निर्मूलन केलं हे आजपर्यंत या कल्याण डोंबिवलीच्या जनतेसमोर आलेलं नाही आहे. आणि अशा परिस्थितीत जर आमचे लोक काम करत असतील आणि त्यांच्यावर हल्ले होत असतील तर आम्ही याचा गंभीरपणे युनियन याचा विचार करेल. सन्माननीय आयुक्तांना आज आम्ही निवेदन देणार आहोत आणि परत एकदा काम तुम्ही जे आमचे काम करणारे लोक आहेत त्यांनाच नोटिसा काढता. मग नक्की महापालिकेचं धोरण काय, उपायुक्त कोकरे साहेबांचं धोरण काय हेही स्पष्ट झालं पाहिजे. आणि या सर्व घटनेचा आज आमची युनियन म्हणून आम्ही या ठिकाणी म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेकडनं निषेध करतो. माननीय आयुक्तांना याबाबत निवेदन दिले जाईल. तसेच जे काय आम्ही हे मुद्दे मांडले या मुद्द्याच्या अंतर्गत महापालिकेने तशी यंत्रणा लावावी आणि कल्याण डोंबिवली शहर हे प्लास्टिक मुक्त करावं.